जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक गुड न्यूज आहे. गुड न्यूज म्हणता येणार नाही ही, परंतु न्यूजवाल्यांनी तशी बातमी दिलेली आहे म्हणून मी म्हटलं. मित्रांनो, यामध्ये जर बघायचं झालं तर यावर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये सर्वाधिक अतिवृष्टीसारखा पाऊस झाला. यामुळं शेती पिकांचा असो किंवा वेगवेगळ्या ह्यांचा असो, घटकाचा असो, अतोनात असं नुकसान झालेलं आहे. जमिनी खरडून गेलेल्या आहेत. कापूस असो, सोयाबीन असो, खरीपातील जे पिके आहेत याचंसुद्धा पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. आणि दिवाळी म्हणजे शेतकऱ्यांचं दिवाळच निघलेलं असं म्हणलं तरी काय हरकत नाही आहे, कारण इतकं पूर्णपणे असं नुकसान झालेलं आहे. तर यासाठी आता ही दैनिक लोकाशाहीने प्रसिद्ध केलेलं हे आजचं अपडेट आहे मित्रांनो. बळीराजासाठी दिवाळी गोड म्हणून ही बातमी दिलेली आहे आणि बीड जिल्ह्याला मिळालेले 577 कोटी रुपये आणि पुढील 2 ते 3 दिवसात ही रक्कम शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. यासाठी 8 लाख बाधित शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे आणि जिल्हा प्रशासनाने 645 कोटी रुपये मागितले होते, परंतु शासनाने 577 कोटी रुपयांचा मदत निधी हा मंजूर केलेला आहे. यामध्ये माहे सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी होऊन बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले होते. शासनाच्या निर्देशानुसार जिल्हा प्रशासनाने याचे पंचनामे करत अहवाल विभागीय आयुक्तांना पाठवल्यानंतर आयुक्तांनी शासनाला सादर केला होता. त्यानुसार शासनाने बीड जिल्ह्यातील बाधित 8,06,513 शेतकऱ्यांसाठी 577 कोटींचा निधी मंजूर केला आहे. आता साधारणतः 2 ते 3 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर मदत वर्ग करण्यात येणार आहे. दरम्यान शासनाने निधी मंजूर केल्याने जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी बळीराजांची ही दिवाळी गोड होणार आहे. बीड जिल्ह्यातील 8,57,171 शेतकऱ्यांचे 7,21,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाल्याचा अहवाल देत या नुकसान भरपाईपोटी 645 कोटी रुपयांची मागणी जिल्हा प्रशासनाने शासनाकडे केली होती. शासनाने यापैकी 577 कोटी रुपये मंजूर केले आहेत. तर आमदार विजयसिंह पंडित यांनी सुद्धा मानले उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आभार. बीड जिल्ह्यात सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. महाराष्ट्र शासनाने बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना 577 कोटी रुपयांचे पॅकेज जाहीर केले असून शेतकऱ्यांना अतिवृष्टी व पुरामुळे झालेले नुकसान भरपाई मिळावी म्हणून सातत्याने पाठपुरावा करणाऱ्या गेवराई विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजयसिंह पंडित यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आभार मानलेले आहेत. तर मित्रांनो, एक छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.